मनोचीवाडीच्या शर्यतीत राशिवड्याची बैलगाडी प्रथम. श्री नरसिंह देवाच्या यात्रेनिमित्त आयोजन. बंडा खिलारे यांची बैलजोडी द्वितीय. मनुचवाडी, तालुका चिकोडी येथील ग्रामदैवत श्री नरसिंह देवाच्या जन्मोत्सव व वार्षिक यात्रेनिमित्त आयोजित भव्य दुबैलगाड्यांच्या विराट शर्यतीत आयुष्य वाडकर राशिवडी यांच्या बैलगाडीने प्रथम क्रमांक मिळवले. त्यांना दहा हजार रुपये रोख व निशाण असे बक्षीस देण्यात आले. बंडा खिलारे दानोळी व विक्रम नांदेकर अक्कोळ यांच्या बैलजोडीने अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावून सात हजार रुपये व पाच हजार रुपये रोख निशाण असे बक्षीस मिळवले. यावेळी महाराष्ट्र व कर्नाटकातील स्पर्धक व शर्यत शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी श्री नरसिंह यात्रा कमिटी व शर्यत कमिटीच्या पदाधिकारीकडून शर्यतीच्या मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आयोजित इतर शर्यतीतील विजेते पुढीलप्रमाणे: जनरल घोडागाडी शर्यत राहुल शिरोळे जत्राट, अक्षय म्हाळुंगे चिखली, महेश बन्ने निप्पाणी यांच्या घोडागाडीने अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावले. त्यांना पाच हजार रुपये एक, तीन हजार रुपये एक व दोन हजार एक रुपये रोख व निशाण असे बक्षीस देण्यात आले. एक बैल एक घोडागाडी शर्यतीमध्ये अरविंद फोटोग्राफर घोसरवाड, मनोज बंडगर मजरेवाडी, बंडा खिलारी दानोळी यांच्या एक बैल एक घोडागाडीने अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावले. त्यांना पाच हजार एक रुपये, तीन हजार एक रुपये व दोन हजार एक रुपये रोख व निशाण असे बक्षीस देण्यात आले. बिनदाती पाडा शर्यत यामध्ये बंडा खिलारी दानोळी, शुभम कांबळे शिरदवाड व श्रेयस कुंभोजे यांच्याकडून पाड्याचे अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावले. त्यांना अनुक्रमे पाच हजार एक रुपये, तीन हजार एक रुपये व दोन हजार एक रुपये रोख व निशाण असे बक्षीस देण्यात आले. यावेळी शर्यत कमिटी व नरसिंह देव यात्रा कमिटी देणगीदारांच्याकडून बक्षीस देण्यात आले. यावेळी शंकर महिपती, सतीश फराळे, सतीश खोत, श्रीनिवास खोत, अनुप खोत, चंद्रकांत खोत, विनायक फराळे, सागर यादव, अमित खोत, भास्कर खोत, विशाल यादव, सागर खोत, सूरज कावडकर, जीवन खोत आदींसह यात्रा कमिटी, शर्यत कमिटी व ग्रामस्थ, महाराष्ट्र कर्नाटकातील शर्यत शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथंच एक आहे जवळ.
एक नंबर. हॉटेल सांगली यांच्याकडून. विक्रम आंबेकर. द्वितीय क्रमांक बंडा खिलारी बांधव. प्रथम क्रमांक आयुष वाडकर, राशीवडे एक नंबर.
उमेश पुढे के.